भोकरदन तालुक्यातील राजूर गणपती येथील बँक ऑफ इंडिया शाखा राजूर गणपती येथील बँकेसमोर सर्व शेतकऱ्यांच्या खात्याचे होल्ड काढण्यासाठी दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी देहत्याग आमरण उपोषण करण्यात आले. यावेळी उपोषणकर्ते निवृत्ती महाराज शेवाळे, नारायण पवार व सहकारी व शेतकरी यांनी बँकेसमोर देहत्याग आमरण उपोषण केले. यावेळी परिसरातील सर्व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्याच्या खात्याला लागलेला होल्ड. आज या ठिकाणी आपण सर्वजण शेतकरी या बँक ऑफ इंडियाच्या पायथ्याशी यांना वारंवार आपण भीक मागितली. माग दोन तीन महिने झाले महाराज सरपंच आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यावेळेस आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्यांना आम्हाला असा शब्द दिला होता की येणाऱ्या काळात आम्ही कोणाच्याच खात्याला होल्ड ठेवणार नाही, सर्वांचे खाते आम्ही त्या ठिकाणी मोकळे राहू देऊ जोपर्यंत राज्य सरकारचा आदेश येत नाही तोपर्यंत. त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी असं वचन देऊन त्या ठिकाणी शब्द दिल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी निघून आलो. पण माझे मायबाप शेतकरी गोर गरीब दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आल्यानंतर जे वयोवृद्ध लोक आहे, वडीलधारे लोक आहे, ज्यांना ही पायरी अंगाला दहा ठिकाणी बसावं लागतं, त्या शेतकऱ्याला पीएम किसान योजना येते, त्या ठिकाणी त्यांना श्रावणबाळ योजना येते किंवा कापसाचे किंवा कशाचे तरी अनुदान त्यांना त्या खात्यावर येतं. आणि ते अनुदान आल्यानंतर ते शेतकरी मायबाप या ठिकाणी पासबुक पासबुक घेऊन येतं. पासबुक घेऊन आल्यानंतर वर अधिकाऱ्याकडे गेलं की अधिकाऱ्याचा मुजोरपणा, बाबा तुमच्या खात्याला होड लावलेला आहे, तुम्ही पीक कर्ज घेतलेलं आहे, तुमचं हे पैसे त्या पीक कर्जाच्या खात्यात जमा झाले आहे. मला त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला सांगायचं आहे, अरे मायबाप वडील तुमचेही म्हातारे झाले असतील, तुम्ही तुमच्या मायबापाला एवढ्या पाय पायऱ्यावर घेऊन येऊ देऊ शकता का? तुम्ही एवढ्या त्या म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला बेजार होऊ देऊ शकता का? माझा मायबाप शेतकरी त्या ठिकाणी वर जातो, त्यांना विनंती करतो. त्यानंतर अधिकाऱ्याची मुजोरपणा बघा, बाबा तुमचं केवायसी नाही, एखाद्याच्या घरकुलाचे पैसे पडले किंवा नसन पडले, बाबा तुमची केवायसी नाही, बाबा तुमच्या खात्याला आधार लिंक नाही. त्यानंतर मग बाबा वरून खाली येतो, त्या ठिकाणी झेरॉक्स काढतो, फाईल तयार करतो, त्याला आधार जोडतो, पॅन कार्ड जोडतो आणि वरती येतो आणि वरती यांचा अधिकारी ती फाईल घेतो आणि एका कोपऱ्यात ठेवून देतो. त्यानंतर परत घरकुलाचे पैसे गावातले सरपंच उपसरपंच आले का, बाबा म्हणते मॅसेजच नाही. मग त्यानंतर पंधरा दिवसांनी परत बाबा इथे येता आणि विचारता, भाऊ मग पैसे यायना नाही, आधार सीडिंग झालं नाही, बँकेत केवायसी झालं नाही. मग मग साहेब ती फाईल काढता कोरून काढून, बाबा तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड मॅच झालं नाही पा.
बाबा, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड मॅच झालं नाही, आधार कार्डावर नाव वेगळं, पॅन कार्डावर नाव वेगळं, मग तुम्हाला याची दुरुस्ती पंधरा दिवसांना करता. मग त्या दिवशी ते फाईल हातात घेता, मग मध मधले पंधरा दिवस गेले की नाही आपले वाया. अशी तुमची बँक कर्मचारी या ठिकाणी मुजोरी चालू आहे साहेब. राज्य सरकारनं घोषणा केली आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांना जोपर्यंत आम्ही कर्जमाफी घोषणा केली नाही, आम्ही ते करणार पण आहे. पण तुम्हाला कोणत्या पीएम किसानचे असन, श्रावणबाळाचे असन, पैसे अडवायचं काम तुम्हाला सांगितलं नाही साहेब. तुम्ही गोरगरिबाला छळताय, त्रास देताय. माझं एकच म्हणणं आहे तुम्हाला या ठिकाणी, गोरगरीब शेतकऱ्याच्या पैशाचं खात्याचं होल्ड काढलं पाहिजे. सरकारनं तुम्हाला त्या पीएम किसानच्या असन, श्रावणबाळाच्या असन योजनेचे पैसे थांबवायचे सांगितलेले नाही. तुम्ही एखादा गोरगरीब शेतकऱ्याला तर लगेच हुडकून देता, पण एखादा चांगला डामच्या नेता आला ना, त्याला म्हणतो आम्ही तुमचे पैसे देतो साहेब, या अशा अशा राजूच्या खात्यावर म्हणा, सचिन भाऊच्या म्हणा, महाराजच्या म्हणा, यांच्या खात्यावर ट्रान्सफर करून देतो आणि तुमचे पैसे काढून देतो. तेरी चूप मेरी चूप. जो बोलतो त्याचे
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो बोलतो त्याचे पैसे निघते आणि जो बोलत नाही त्याचे पैसे तसेच अडकून राहते. माय बाप, माझे शेतकरी या ठिकाणी तुमच्या पायथ्याशी बसले, या शेतकऱ्यांच्या खात्याचा होल्ड निघला पाहिजे, नाही तर आमचे महाराज वारंवार या ठिकाणी आंदोलन करता आणि आता हे आंदोलन होल्ड निघल्याशिवाय महाराज थांबणार नाही आणि महाराजाच्या पाठीशी आम्ही कायम सोबत आहे आणि बँकेला धडा शिकवा. पण या शेतकऱ्याला आता तुम्ही काय उत्तर देणार, मला तुमच्याकडून उत्तर हवे.
एक नाही, सिंपल नियम आहे. अनुदानाव्यतिरिक्त जे पण पैसे या खात्यावरती येणार ना, अनुदानाव्यतिरिक्त, आता तुम्ही सीसीआय म्हणला ना, सीसीआय हे तुमचं उत्पन्नामध्ये गणलं जातं. तुम्ही, मी असं नाही म्हणत शेतकऱ्याचा पैसा बँकेला हे करायचा अधिकार आहे की नाही, तो विषय वेगळा आहे. ते तुम्ही मेहनत मजुरी केली, तुमच्या मेहनतीचा पैसा आहे, हे मान्य आहे मला, हे मान्य आहे.
मग साहेब, हे पोलनाचे कंपनीचे याचे याचेच पैसे ना, शेतकऱ्याचेच पैसे नाही, हे शेतकऱ्याचेच पैसे ना. थांबा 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 एक मिनिट. पीएम मोदीचे पैसे कशाचे येते? ज्यांना शेत जमीन त्याचेच येते ना, शेतकरी जनते त्याचे पैसे तुम्ही देता का नाही? त्याचे पैसे तुम्ही देता का नाही? पीएम किसानचे शेतकऱ्याचेच पैसे, कर्ज शेतकऱ्याचेच आहे. ऐका ऐका, हा अरे बाबा, पण शेतकरीला म्हणूनच अनुदान आहे ना.
बंद करा ना उद्या अनुदान आहे ना ते, अनुदान आहे. अनुदान, अनुदानाव्यतिरिक्त काहीही फरक आहे.
अनुदान आणि याच्यात फरक आहे.